Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
उशिरा सुचले शहाणपण, अजितदादा म्हणाले, उजनीचे नियोजन चुकले.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur शहर आणि जिल्ह्याच्या विविध प्रश्नांवर शासनाचे दुर्लक्ष होत आहे हे पुन्हा एकदा सिद्ध झाले. पावसाळा सुरू होण्यासाठी आणखी तब्बल दीड महिन्यांचा कालावधी आहे. तोपर्यंत उजनी धरणाने मायनस अकरा टक्के अशी पाणी पातळी गाठली. तरीही भीमा नदीतून आणि कालव्यातून पाणी सोडणे सुरूच आहे. मे महिन्यात जिल्ह्याला भीषण पाणी टंचाईच्या झळा सोसाव्या लागणार आहेत. जानेवारी महिन्यापर्यंत पंच्याण्णव टक्के भरलेले धरण अवघ्या चार महिन्यात रिकामे करण्यात आले. याला जबाबदार कोण हे विचारण्याऐवजी शासनातील मंत्रीच उजनीचे नियोजन चुकले असे सांगतायत. उपमुख्यमंत्री अजित पवार काल टेंभुर्णीमध्ये म्हणाले की कालवा सल्लागार समितीच्या चुकीच्या निर्णयामुळे उजनी धरण मायनसमध्ये गेले.
आपलं उजनी धरण झपाट्याने पाणी सोडलेलं आहे. खरं तर पाण्याचं नियोजन हे जरा नीट केलं पाहिजे. एवढं उजनी धरण भरलं होतं आणि ते आत्ताच तेवीस चोवीस तारखेला पार मायनस मध्ये गेलेलं आहे. आणि त्याच्यामुळं ज्याला पाणी पाहिजे त्यांनी घ्या, परंतु त्याचा काटकसरीनं वापर करा. उद्याच्याला तिथलं पाणी संपलं तर काय आपण करणार आहोत? कुणाला पाणी मागणार आहोत?
मात्र अजितदादा दरवर्षीची ही बोंब आहे, याला जबाबदार कोण असा प्रश्न Solapur जिल्ह्यातील सर्वसामान्य नागरिक विचारू लागले आहेत. मनमानी पद्धतीने पाणी सोडणे, राजकीय पुढाऱ्यांचा हस्तक्षेप यामुळे तब्बल एकशे तेवीस टीएमसी इतका प्रचंड पाणीसाठा असलेले उजनी धरण Solapur जिल्ह्यात असताना देखील जिल्ह्यावर जलसंकट ओढावते आहे, हे दुर्दैव. संत शिरोमणी सावता महाराज यांच्या श्री क्षेत्र अरणमध्ये आज होणार चंदनउटी. पालकमंत्री जयकुमार गोरे तसेच मंत्री अतुल सावे उपस्थित राहणार. डॉक्टर शिरीष वळसंगकर यांच्या आत्महत्येप्रकरणी गेल्या पाच दिवसांपासून पोलीस कोठडीत असलेल्या मनीषा माने हिला आज पुन्हा कोर्टात हजर केले जाणार. जामीन मिळणार की पुन्हा कोठडी याकडे लक्ष. Solapur जिल्हाधिकारी कार्यालयात विना हेल्मेट दुचाकीवर येणाऱ्या वाहनधारकावर सुरू झाली दंडात्मक कारवाई. सोलापुरातील अवंतीनगर येथे रेल्वे अंडरब्रिज दुतर्फा अप्रोच रोड करण्याचे काम महापालिकेने केले सुरू. सव्वीस मे पासून Solapur गोवा विमानसेवा आठवड्यातून दोनदा सुरू होणार, मात्र अद्याप तिकीट विक्री आणि दर जाहीर नाही.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या सत्तर वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर दोनशे पन्नास रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
Navbharat watch company, Chaupad, Solapur.
Solapur Vijapur रोडवर नांदणी टोलनाक्यावर तीस लाखांचा गांजा पोलिसांनी पकडला. मंद्रुप पोलीस ठाण्यात दोघांविरुद्ध कारवाई. काश्मीरमध्ये अडकलेले सर्व प्रवासी लवकरच सोलापुरात सुखरूप पोहोचणार. यातील चौघे जण पोहोचले. सोलापुरातील शिवस्मारकामध्ये आजपासून सुरू होणार राज्यस्तरीय खुल्या कबड्डी स्पर्धा. उद्यापासून सोलापूरचे तापमान कमी होणार, तसेच अवकाळी पावसाची देखील हवामान खात्याने वर्तवली शक्यता. पालकमंत्री जयकुमार गोरे सोलापुरात आज नियोजन भवनात घेणार विविध विकास कामांचा आढावा. मनी लॉन्ड्रिंग प्रकरणी सहारा समूहाची एक हजार पाचशे अडतीस कोटींची मालमत्ता ईडीने केली जप्त. सोलापुरातील केगावमधील एकशे तेवीस एकर जमिनीचा देखील समावेश. पाकिस्तानच्या संरक्षण मंत्र्यांनी अकलेचे तारे तोडले, म्हणाले पहलगाम दहशतवादी हल्ला भारताने रचलेला कट. पहलगाम हल्ल्यात सहभागी असलेल्या आसिफ शेख आणि आदिल या दोन स्थानिक दहशतवाद्यांची घरे सुरक्षा दलांनी केली उद्ध्वस्त. चित्रपट आणि दूरचित्रवाणी विषय शिक्षण देणाऱ्या पुण्यातील फिल्म अँड टेलिव्हिजन इन्स्टिट्यूटला देण्यात आला अभिमत दर्जा.
मंगळवेढा रोडवरील माऊली लँडमार्क यांचे सिंधुदुर्ग लँडमार्क भव्य ओपन प्लॉट प्रकल्प. प्रकल्पातील सुविधा: रस्त्यालगत स्ट्रीट लाईट, अंतर्गत रस्ते, स्वतंत्र M S E B D P, पाण्याची सुविधा, चिल्ड्रन प्लेग्राऊंड. ऑफिसचा पत्ता माऊली लँडमार्क, स्टार बाजार जवळ, Solapur. संपर्क एक्क्याण्णव तीस बारा बत्तीस तेवीस आणि शून्य दोनशे सतरा दोन अडोतीस शून्य एक तेवीस.
Kia, movement that inspires.
शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनाबाबत बार्शीमध्ये आज होणार बैठक. प्रांताधिकारी सदाशिव पडदुणे हे तहसील कार्यालयात घेणार बैठक.
पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी भारतीय लष्कराला अधिकार देण्याची आणि बंधनमुक्त करण्याची अनेकांकडून होत आहे मागणी. शेतजमिनीचा ताबा घेण्यासाठी मारहाण केल्याप्रकरणी धनंजय मुंडे यांचे मेहुणे आणि राष्ट्रवादी युवाचे पदाधिकारी जितेंद्र उर्फ बाळासाहेब ओमासे यांच्यासह पाच जणांविरोधात गुन्हा दाखल. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीमधील सर्व प्रवक्त्यांच्या नियुक्त्या करण्यात आल्या रद्द. आणखी कोणता निर्णय घेणार याची राजकीय वर्तुळात चर्चा. पोलिसांना न्यायालयाने दिला आदेश, कुणाल कामराचा जबाब चेन्नईला जाऊन नोंदवा आणि अंतिम सुनावणीपर्यंत अटक करू नका.
विविध कार्यक्रमांसाठी दोन हजार चौरस फुटाचा A C banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा सोलापूर शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता एकशे पंच्याण्णव बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, सोलापूर. संपर्क एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य शून्य आणि एकोणनव्वद छप्पन्न शून्य तीन एकतीस शून्य एक.
पहलगाम हल्ल्यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत म्हणाले, भारताची ताकद दाखवून द्या. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात जखमी झालेल्यांची भेट घेण्यासाठी विरोधी पक्षनेते राहुल गांधी आज काश्मीर दौऱ्यावर जाणार. जम्मू काश्मीरच्या पर्यटनावर होणार मोठा परिणाम. पहलगाम हल्ल्यामुळे मुंबई श्रीनगर विमान तिकीट सुमारे तीस टक्के झाले स्वस्त. भारत आणि पाकिस्तान यांच्यामधील नियंत्रण रेषेवर तणाव वाढला. पाकिस्तानकडून रात्रभर गोळीबार तर भारताकडून चोख प्रत्युत्तर. जम्मू काश्मीरमध्ये अद्यापही अठ्ठावन्न दहशतवादी सक्रिय, यातील बहुतांश लष्करी तोयबाचे असल्याचा केंद्रीय गृह मंत्रालयाचा अंदाज.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.